नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात एम एन मराठी. लोकतंत्र आणि संविधान वाचवण्यासाठी जीवाची बाजी लावणार, गुजरातच्या नखत्राणा येथील कार्यक्रमात वामन मेश्राम यांची सिंहगर्जना. लोकतंत्र आणि संविधान वाचवण्यासाठी जीवाची बाजी लावणार अशी सिंहगर्जना बहुजन क्रांती मोर्चाचे राष्ट्रीय संयोजक वामन मेश्राम यांनी केली. तर सत्तावीस एप्रिल आणि पंधरा मे रोजी जेलभरो आंदोलन केले जाईल व चोवीस मे रोजी भारत बंद करण्याचाही इशारा त्यांनी दिला. गुजरातच्या कच्छ येथील नखत्राणा येथे बहुजन क्रांती मोर्चाच्या वतीने विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे अठ्ठावीसव्या जयंतीनिमित्त आयोजित महारॅलीत ते बोलत होते. यावेळी विचारपीठावर राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष मौलाना अझहरी, राष्ट्रीय मागासवर्ग मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष चौधरी विकास पटेल यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. वामन मेश्राम म्हणाले, आमचे हक्क व अधिकार संपवले जात आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केवळ लोकांना मूर्ख बनवण्याचे काम सुरू केले आहे. संविधानाविरोधात वागणारा कुठलाही प्रधानमंत्री येवो, त्याला गुडघे टेकवायला लावल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅटमधून निघणाऱ्या कागदी मतपत्रिकांची शंभर टक्के मोजणी केली जावी अशी याचिका आम्ही सर्वोच्च न्यायालयात दाखल केली होती. त्याचा निकाल आठ एप्रिल दोन हजार एकोणीसला केवळ पाच लाईनमध्ये देण्यात आला आहे. देण्यात आलेला निकाल संविधानाच्या विरोधात असून आम्हाला तो बिलकुल मान्य नसल्याचे वामन मेश्राम म्हणाले. दोन हजार एकोणीसमध्ये होणारी लोकसभा निवडणूक ई व्ही एममध्ये घोटाळा करून जिंकली जाणार असल्याचेही ते म्हणाले. आठ ऑक्टोबर दोन हजार तेरा रोजी सर्वोच्च न्यायालयाने ई व्ही एमच्या विरोधात निकाल दिला आहे, परंतु या निकालाबाबत स्वतः सर्वोच्च न्यायालय देखील अंमलबजावणी करत नसल्याचे ते म्हणाले. ई व्ही एमला शंभर टक्के व्ही व्ही पॅट लावल्याशिवाय मुक्त, निष्पक्ष आणि पारदर्शी निवडणुका होऊ शकत नाही असेही सर्वोच्च न्यायालयाने बजावले आहे. तर विवादाच्या स्थितीत व्ही व्ही पॅटमधून निघणाऱ्या पत्रिकांची मॅन्युअली मोजणी व्हायला हवी असेही नमूद केले आहे. मात्र षडयंत्र करून काँग्रेस व भाजपाने लोकप्रतिनिधी कायद्यात संशोधन करून दुसऱ्या नंबरची असलेली पार्टीच रिकाउंटिंगची मागणी करू शकते असा नियम बनवला. मॅन्युअली रिकाउंटिंग काँग्रेस अथवा भाजप करणार नाही, कारण त्यांना त्याचा फायदा पोहोचतो असे वामन मेश्राम म्हणाले. या विरोधात सत्तावीस एप्रिल व पंधरा मे रोजी देशव्यापी जेलभरो आंदोलन केले जाईल, तसेच चोवीस मे रोजी अनिश्चित काळासाठी राष्ट्रव्यापी बंद करण्यात येईल असे वामन मेश्राम यांनी स्पष्ट केले. तशी घोषणा अकरा एप्रिललाच पुण्यातून केली होती.
पाच मार्चला भारत बंद झाल्यानंतर मोदी सरकारला झुकावे लागले व पूर्ववत दोनशे पॉईंट रोस्टर लागू करावे लागले. आम्ही कोणाला घाबरणार नाही, तर लोकतंत्र आणि संविधान वाचवण्यासाठी जीवाची बाजी लावू, अशी सिंहगर्जना मेश्राम यांनी केली. यावेळी या विशाल महारॅलीला संबोधित करताना राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष मौलाना अब्दुल हमीद अझहरी म्हणाले, देशातील S C, S T, O B C, N T, D N T, V J N T, Buddhist, Jain, Sikh, ईसाई, मुस्लिम या मूलनिवासी बहुजनांना ब्राह्मणवादाने गुलाम बनवले आहे. त्यामुळे आता सर्व मूलनिवासी बहुजनांनी एकत्र येऊन लढण्याची गरज आहे. आपल्याला वामन मेश्राम यांसारखे नेतृत्व मिळाले आहे, त्यामुळे आंदोलन निर्माण करून ब्राह्मणवादाला गाळले पाहिजे, असे राष्ट्रीय मागासवर्ग मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष विकास चौधरी म्हणाले. देशात समानता कायम करण्यासाठी काम करावे लागेल, कारण तथाकथित स्वातंत्र्यात मूलनिवासी बहुजनांना अधिकार वंचित करण्यात आले आहे, त्यांना गुलाम बनवण्यात आले आहे. आपण समानता कायम करू इच्छिता तर एकजुटीने काम करायला हवे, असेही विकास चौधरी म्हणाले. आतापर्यंत इतकेच. आपण पाहत रहा एम एन मराठी. धन्यवाद.